श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ नमस्कार मंडळी मी प्रदीप कुलकर्णी वटसावित्री पौर्णिमेचं व्रत पूजा कशी करावी आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी अखंड सौभाग्यप्राप्तीसाठी मनोकामना पूर्ण करण्यासाठी संततीसाठी सुवासनी स्त्रिया वटसावित्रीचं पूजन करतात व्रत करतात आणि या दिवशी शिवतत्व ज्यामध्ये मानलं जातं असं हे वडाचं झाड वडाच्या झाडाचं मनोभावे पूजन करतात प्रत्येक सुवासिनीनं या दिवशी वटसावित्री पौर्णिमेचं व्रत पूजा आणि उपवास अवश्य करावा तर या दिवशी पूजा कशी करावी पूजेचा शुभमुहूर्त काय वडाच्या झाडाचं नेमकं पूजन किंवा अभिषेक कसा करायचा सूत गुंडाळताना कोणता मंत्र म्हणायचा सती पूजनाचा मंत्र कोणता तसंच या दिवशी कोणती आध्यात्मिक सेवा करावी कोणती स्तोत्र मंत्र पठन करावीत हीच माहिती आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत चॅनलवर आपण जर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा बेल ऐकून दाबायला विसरू नका कमेंट बॉक्समध्ये आपल्या शंका नक्की विचारा वटसावित्री पौर्णिमेची शास्त्रोक्त पूजा कशी करावी मंत्रासहित हेच आपण पुढं बघणार आहोत प्रथम बघूया या वट वटसावित्री पूजनाचा मुहूर्त काय तर दहा जून दोन हजार पंचवीस रोजी वटसावित्री पौर्णिमा आली आहे या दिवशी सकाळी साडेपाच वाजेपासून दुपारी दीड वाजेपर्यंत केव्हाही आपण पटसावित्रीचं पूजन करू शकता आपल्या जवळपास कुठेही वडाचं झाड असेल त्या ठिकाणी जाऊन ही पूजा आपण करावी ज्यांना अगदीच अशक्य असेल त्यांनी संध्याकाळी सूर्य मावळायच्या आत म्हणजेच सूर्यास्ताच्या आत ही पूजा करायची आहे बरेच जण काय करतात कुठंतरी वडाची फांदी असते ती फांदी तोडून घरी आणून त्याची पूजा करतात असं काही करू नका आपल्या जवळपास कोठेही आपल्याला वाडाचं झाड नक्की मिळेल त्या ठिकाणी जाऊन त्या झाडाचं पूजन करावं वाडाच्या झाडामध्ये शिवतत्व समावलेलं असतं आणि म्हणून या दिवशी वडाच्या झाडाच्या पूजनाला महत्त्व आहे अखंड सौभाग्य प्राप्त करून देणारं सुख देणारं संतती संपत्ती प्राप्त करून देणारं आपल्या मनोकामना पूर्ण करणारं असे हे व्रत आहे तर प्रत्येक सुवासनेनं मनोभावे या दिवशी वडाच्या झाडाचं पूजन अवश्य करावं आणि शिवतत्वरूपी या वटवृक्षाला आपल्या पतीच्या अखंड सौभाग्यासाठी प्रार्थना करावी आता आपण बघूया वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी वडाचं पूजन कसं करावं प्रथम बघूया पूजा साहित्य काय लागेल पूजेसाठी आपल्याला लागतील तीन सुपारी धूप दीप अगरबत्ती पाच आंबे फुले दिवा सूत हळद कुंकू शुद्ध पाणी पंचामृत आणि सौभाग्य अलंकार मगाशी मी सांगितल्याप्रमाणे शक्य झाल्यास ही पूजा आपण आपल्या परिसरात कुठेही वडाचं झाड असेल त्या ठिकाणी जाऊन पूजा करण्याचा जा प्रयत्न करा अगदीच जर शक्य नसेल तर आपल्या घरामध्ये ही पूजा आपण करावी पूजेच्या ठिकाणी म्हणजेच वडाच्या झाडाच्या ठिकाणी किंवा आपल्या घरामध्ये ज्या ठिकाणी आपण पूजा करणार असाल त्या ठिकाणी शुद्ध तुपाचा दिवा लावून घ्यायचा त्यानंतर संकल्प करायचा आपल्या उजव्या हातामध्ये दोन पळी पाणी घ्या त्यामध्ये हळद कुंकू अक्षता एखादं फूल घ्यावं मनोमन भगवान शिवाचं स्मरण करायचं आणि संकल्प करायचा अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी माझ्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी माझ्या कुटुंबाच्या आरोग्यासाठी सुखासाठी मी हे वटसावित्री पौर्णिमेचं व्रत करत आहे असं म्हणून हातातील पाणी तामणामध्ये सोडून द्या पूजेसाठी आपल्याला तीन सुपारी लागणार आहे एक गणपती बाप्पाची सुपारी दुसरी सतीची सुपारी आणि तिसरी सत्यवानाची सुपारी गणपती बाप्पाची सुपारी तामनामध्ये घेऊन शुद्ध पाण्याने स्नान घालायचं सुपारी mm. स्वच्छ करून पाटावरती त्या ठिकाणी गणपती बाप्पाची स्थापना करा आपल्या घरात जर गणपती बाप्पाची मूर्ती असेल सुपारीऐवजी आपण मूर्ती ठेवली तरी चालेल पंचोपचारे गणपती बाप्पाची पूजा करून घ्या त्यानंतर सत्यवानाची सुपारी घ्यायची आणि सुपारीला तामण्यामध्ये घेऊन शुद्ध पाण्याने पंचामृताने स्नान घालायचं सत्यवानाची सुपारी देखील त्या ठिकाणी पाटावरती स्थापित करा पंचोपचारे त्यांची देखील पूजा करावी तिसरी सुपारी सावित्रीची सुपारी सुपारी तामणामध्ये घेऊन शुद्ध पाण्याने पंचामृताने स्नान घालायचं पाटावरती थोडेसे तांदूळ ठेवून सावित्रीची सुपारी त्या ठिकाणी स्थापित करायची सावित्री मातेला हळद कुंकू सौभाग्याचे अलंकार व्हायचे यानंतर आपण वडाच्या झाडाची पूजा करणार आहोत वडाच्या झाडाच्या मुळाशी पळीनं पाणी वाहून पुरुषसुक्ताचं पठन करायचं कारण वडाच्या झाडामध्ये शिवतत्व असतं आणि म्हणूनच या दिवशी वडाच्या झाडाला पुरुष सुक्तानं अभिषेक करणं महत्वाचं मानलं जातं त्यानंतर वडाच्या झाडाची हळद कुंकू अक्षता फुलं वाहून पंचोपचारी पूजा करा त्या ठिकाणी दूध साखरेचा नैवेद्य दाखवावा आपल्याकडे जी फळे असतील आंबे असतील त्या ठिकाणी वाहून द्यावेत वट सावित्री पौर्णिमेची आरती करावी आता आपण वडाच्या झाडाला सूत गुंडाळणार आहोत सुतासाठी जो धागा आणलेला असतो तो तिहेरी करायचा तिहेरी सूत वडाच्या झाडाला गुंडाळून तीन प्रदक्षिणा मारायच्या आणि पुढील मंत्र म्हणावा अवैधव्यमच सौभाग्यम मम सुव्रते पुरान च ग्रहानाध्यम नमोस्तुते अवैधव्यमच सौभाग्यम मम सुव्रते पुत्रान पौत्रांश सौख्यम च ग्रहानाध्यम नमोस्तुते यानंतर वडाच्या झाडाला पाणी अर्पण करायचं आणि नमस्कार करायचा आणि पुढील मंत्र म्हणावा सावित्री ब्रह्मावादिनी सर्वदा प्रिय भाषि दुख संसार सागरात, अवियोगी यथा देव अवियोग सहित भूयात जन्म जन्मनी सावित्रीचं भगवान शिवाच मनोभावी स्मरण करून वडाच्या झाडाला मनोभावे नमस्कार करून हा मंत्र म्हणावा पाच सुवासिनींची ओटी भरावी त्यांना अंबे गहू द्यावेत संध्याकाळी सावित्री सत्यवानाची कथा ऐकावी या दिवशी सौवाष्ण श्रीनं उपवास अवश्य करावा उपवास दुसऱ्या दिवशी दुपारी सोडावा वडाच्या झाडाला मनोभावे प्रार्थना करावी मला माझ्या पतीला आरोग्य संपन्न दीर्घायुष्य दे या दिवशी काही महत्वाच्या सेवा आपल्याला करायच्या आहेत यामध्ये प्रामुख्याने भगवान विष्णूंचा मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय माता लक्ष्मीचा ओम श्रीम नमः या मंत्राचं पठन करा श्री स्वामी समर्थ या मंत्राचं पठण करा भगवान शिवाचा महामृत्युंजय मंत्र ओम द्रबक मिजाम हे सुगंधीम हेमामृतात या मंत्राचं पठन करावं तर अशा प्रकारे यावर्षी विधिवत वट सावित्री पौर्णिमेची पूजा करावी व्रत करावं माहिती आपल्याला आवडली असेल जास्तीत जास्त माता भगिनीपर्यंत शेअर करा चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा आपल्या शंका असतील नक्की विचारा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ